नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. मार्गशीर्ष महिना तर जवळ आलेलाच आहे. या महिन्याची ओढ तर सर्वांनाच लागलेली आहे. तर या महिन्यात आपण नेमके कोणते नियम पाळले पाहिजे की त्याने आपल्याला चांगला लाभ होईल, तर ते नियम आणि आपल्याला उपवास असो वा नसो पण या नियमाचे जर चांगल्या प्रकारे आपण पालन केले तर ह्या महिन्यात आपल्याला राजयोग यायला वेळ लागणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवड आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. महिना भगवान श्री कृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे, म्हणून हिंदू धर्मात या महिन्याला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात ज्याचा नवव्या भावात राहू असेल किंवा पितृदोष असेल त्यांनी उपवास करावा. या काळात जास्तीत जास्त धार्मिक कार्य करावे. सनातन धर्मात मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा हिंदू कॅलेंडरचा नववा महिना आहे. पवित्र हिंदू धर्मग्रंथ प्रकट करतात की मार्गशीर्षपेक्षा मोठा कोणताही महिना नाही आहे म्हणून. हा महिनाभर भगवान श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या काळात पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असेही मानले जाते. याने त्यांना मोक्ष प्राप्त होती. दोन डिसेंबर पासून सुरू होत आहे. तर आपण या महिन्याशी संबंधित काही नियमाबद्दल जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून गंगा नदीत किंवा घरी पवित्र स्नान करावे. भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करावे आणि सकारात्मकतेने तुमच्या दिवसाची सुरुवात करावी. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. यामुळे पितर प्रसन्न होतात. या काळात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करणे शुभ मानले जाते. स्नान केल्याच्या नंतर पितृतर्पण आणि पितृपूजा ही ब्राह्मणामार्फत करणे चांगले असते. ज्यांना गंगा घाटाजवळ पितृतर्पण करताना येत नाही त्यांनी घरी स्नान करून देशी तुपाचा दिवा लावावा आणि घरीच पुजाऱ्याला बोलावून पितृतर्पण करून घ्यावे. यावेळी ब्राह्मणाला अन्नदान आणि त्याला वस्त्रदान केल्याने खूप चांगले असते आणि त्यावर त्यांना दक्षिणा द्यावी. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न तयार करावे. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्या यांना अन्न देणे अत्यंत फलदायी असते. या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात सूटबुद्धीच्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. या महिन्यात ब्लँकेट आणि उबदार वस्तूंची दान करावे. हिंदू पंचांगानुसार या महिन्यात कोणत्याही पूजा अर्चा केल्याने आपल्याला त्याचे चांगले फळ मिळते असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला कोणते जर चांगले काम सुरू करायचे असेल, घर बांधण्याचे म्हणा किंवा असेच चांगले काम, आपल्याला एखादं काही दुकान वगैरे टाकायचं असेल तर त्या कामाची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्यात जर केली तर त्याला फार यश मिळते असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात मंत्र जप केल्याने फार चांगले लाभ होतात, म्हणून या महिन्यात जास्तीत जास्त मंत्र जप करावा. धन्यवाद.